राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंतीनिमित्त सर्वप्रथम त्यांना आदरांजली अर्पण करतो. आपण छत्रपती शाहू महाराजांचा जो आदर्श आहे तो सगळ्यांनी अंगीकृत करून घ्यावं, कारण या ठिकाणी बरेच विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण शाहू महाराजांचा इतिहास आपण खऱ्या अर्थाने वाचला पाहिजे. वाचल्याशिवाय आपल्याला त्यांचं काम, त्यांची कार्यपद्धती, त्यांचं जे आयुष्य आहे ते आपल्याला कळणार नाही. त्यामुळे सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण खरं तर या ठिकाणी पुस्तक सुद्धा मला मी सूचना करतो आपल्याला की आपण पुढच्या कार्यक्रमात सुद्धा महाराजांचं पुस्तक आपण विद्यार्थ्यांना वाटणं अपेक्षित आहे. असा सुद्धा एक उपक्रम आपण या ठिकाणी घ्यावा. आणि जी शाहू महाराज कृती समिती या ठिकाणी जी आहे त्या ठिकाणी नियोजित स्मारकासाठी आपण जी समिती स्थापन केली आणि या माध्यमातून मध्यंतरी सगळ्या समितीने आमचे धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडे या कृती समितीने या आराखड्यासाठी जो काय लागणारा निधी आहे त्यासाठी त्यांनी मागणी देखील केली आहे. आणि तानाजीराव सावंत साहेबांनी असं आश्वासन देखील दिलेलं आहे की या लोकसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून हा जो काय लागणारा निधी आहे आणि त्यामध्ये काय त्यांनी दुरुस्ती देखील आपल्याला सुचवलेली आहेत, दुरुस्ती करून घेऊन आपण त्या ठिकाणी तो प्रस्ताव पुनश्च आपण एकदा सरकारकडे द्यावा. मी या सरकारचा प्रतिनिधी म्हणून, त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून 100% आपल्याला खात्री देतो, आश्वासन देतो की येणाऱ्या कालखंडामध्ये हा स्मारकाचा विषय 100% मार्गी लावू. थोडं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.